नमस्कार मित्रांनो, काल नाशिक या ठिकाणी एक सुंदर असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडलं आणि मित्रांनो या मैदानामध्ये आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur मित्रांनो गुलालास पात्र ठरला होता. आणि मग अ, bakasurच्या गट आणि सेमीच्या वेळेस मित्रांनो त्या ठिकाणी लाईव्ह बंद पडल्यामुळे बऱ्याच आपल्या bakasur प्रेमींना bakasurचा गट आणि सेमी पाहायला मिळाला नाही. त्यामुळे मित्रांनो बरेच जण कालपासून मेसेज करत होते की bakasurचा सेमीचा व्हिडिओ टाका, तर आपल्याला जो काय मित्रांनो थोड्या क्षणाचा का होईना जो सेमीचा आपल्यापर्यंत व्हिडिओ मिळालेला आहे तो तुमच्यासाठी मित्रांनो bakasur चाहत्यांसाठी अपलोड केलेला आहे, बघू शकताय. या सेमीफायनल पाचमध्ये आपला bakasur मित्रांनो पळालेला आहे आणि अतिशय चुरशीची अशी लढत आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आणि bakasur मित्रांनो या सेमीमध्ये पाठीमागच पळत होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल. आणि शेवटच्या एकदम क्षणाला मित्रांनो जसं त्याचा इतिहास आहे तो निकालावरती निकाल रेषेवरती निकाल घेतो तशा पद्धतीनेच काल मित्रांनो bakasurनं सुंदर अशा त्याचं पळ दाखवून ओव्हरटेक करून मित्रांनो या सेमीफायनल पाचमध्ये विजय प्राप्त केला आणि तोंडावरती निकाल घेऊन पुन्हा एकदा सिद्ध केले की तो निकालाचा बादशाह आहे. आणि आपला bakasur या सेमी पाचमधून सेमीफायनल पास करून मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला होता आणि गुलालाचा मानकरी ठरून तीन नंबरचा मानकरी झाला होता bakasur आणि बादशाह. धन्यवाद.